नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील 10 वर्षात केंद्र सरकारने आपल्या बंदरांची क्षमता दुप्पट केली. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी केरळ येथे तिरुअनंतपुरम येथे संबोधित केले.
पिछले 10 वर्षों में हमने अपने पोर्ट्स की क्षमता को दोगुना किया है. हमारे नेशनल वाटरवेज का भी 8 गुना विस्तार हुआ है. आज ग्लोबल टॉप 30 पोर्ट्स में हमारे 2 भारतीय पोर्ट्स हैं. लॉजिस्टिक परफॉर्मेंस इंडेक्स में भी हमारी रैंकिंग बेहतर हुई है. ग्लोबल शिप बिल्डिंग में हम टॉप 20 देशों में शामिल हो चुके हैं.
उत्तम संस्था उत्तम समाजाची निर्मिती करतात आणि त्याद्वारे उत्तम राष्ट्राची निर्मिती होते. वेव्स 2025च्या दुसऱ्या सत्रातील कार्यक्रमात माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितले.
We all understand that best institutions build best communities and in turn build best nations. And we feel that it is the university campus where creativity thrives. And that is why I think this is a very appropriate place, Waves, where we are actually doing this MOU, because I see a lot of creativity thriving in the campus, which will be one of its kind, hosting all the best institutions and universities of the world.
YouTube चॅनलवरील कारवाईविषयी नागपूर येथे माननीय महसूल मंत्री आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे काय म्हणाले ते ऐकूया.
पद्धतीनं केंद्र सरकारने 16 युट्यूब चॅनल बंद केले, जे आपल्या देशाच्या सुरक्षेशी, आपल्या भारताच्या अस्मितेशी चुकीच्या पद्धतीनं समाजामध्ये संभ्रम निर्माण करून या ठिकाणी समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणारे 16 युट्यूब चॅनल बंद केले. माननीय आयुक्त साहेब, आपल्याला सुद्धा आपल्या उपराजधानीमध्ये असे अनेक इन्फ्लुएन्सर, अनेक लोक त्या ठिकाणी डिजिटल मीडिया घेऊन फिरतात, ज्या मीडियाच्या माध्यमातून छोट्या छोट्या क्लिप करून नागपूरमध्ये सामाजिक वातावरण खराब करण्याचं काम करतात. आपण बघितलं असेल त्या ठिकाणी अनेक गोष्टी या ठिकाणी झाल्या, त्यात उल्लेख मी करणार नाही, पण मी आयुक्तांना विनंती करेल, आपल्या पोलीस खात्यांना विनंती करेल की या अशा लोकांना जे त्या ठिकाणी पाकिस्तान क्रिकेट जिंकताना आपल्याकडे फटाके फोडतात, पाकिस्तानचा जय जयकार करतात, काही ठिकाणी पाकिस्तानचे झेंडे फडकवतात, त्या लोकांना आमच्या पोलीस बांधवांनी या ठिकाणी आमच्या नागपूरचे पोलीस, हे मुंबई पोलीस, नागपूर पोलीस हा जो गर्व आपला आहे, या गर्वांनी आपल्याला पुढच्या काळामध्ये गौरव असलेल्या आमच्या पोलीस विभागाने पुढच्या काळामध्ये आपल्याला एक पाय समोर जाऊन या महाराष्ट्रातला, देशातला आतंकवाद त्या ठिकाणी संपवून टाकण्याकरता आपल्याला काम करायचं आहे.
जगातील आघाडीच्या विद्यापीठांशी महत्त्वपूर्ण सामंजस्य करारामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. वेव्स 2025च्या कार्यक्रमात माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली माहिती.
या एज्यू सिटीमध्ये 10 ते 12 जगातल्या बेस्ट युनिव्हर्सिटीज आपण त्या ठिकाणी आणणार आहोत. ज्या युनिव्हर्सिटीजचं हाय रँकिंग आहे, जगातल्या पहिल्या 100 रँक्समध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीत ज्या येतात, अशा प्रकारच्या या युनिव्हर्सिटीज आपण त्या ठिकाणी आणतो. अशाच दोन युनिव्हर्सिटीजशी आज आपला टायअप झालेला आहे. युनिव्हर्सिटी ऑफ वेस्टर्न ऑस्ट्रेलिया, जी ऑस्ट्रेलियातली युनिव्हर्सिटी आहे, आणि युनिव्हर्सिटी ऑफ यॉर्क, जी युके मधली पहिल्या 4 युनिव्हर्सिटी मधली एक युनिव्हर्सिटी आहे. अशा या दोन्ही युनिव्हर्सिटीज आपला कॅम्पस त्या ठिकाणी तयार करणार आहेत. इनिशियली 1500-1500 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ते त्या ठिकाणी करणार आहेत आणि आपला प्रयत्न आहे, अजून 3 महत्वाच्या युनिव्हर्सिटीशी आपली चर्चा चालली आहे किंवा चर्चा झालेली आहे, फक्त युजीसीतनं त्यांचं क्लिअरन्स यायचं आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून 5 युनिव्हर्सिटीशी आपली प्राथमिक चर्चा चाललेली आहे. त्यामुळे देशातलं वर्ल्ड युनिव्हर्सिटीज असलेलं पहिलं कॅम्पस हे नवी मुंबईमध्ये आपण सुरू करतो आणि त्याचे आज पहिले 2 MOU या ठिकाणी आपण केले आहेत.
1 कोटी 15 लक्ष शेतकऱ्यांना नमो शेतकरी सन्मान निधी देण्याचा निर्णय माननीय महसूल मंत्री आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी नागपूर येथे कार्यक्रमात सांगितले.
महाराष्ट्र सरकारने माननीय देवेंद्रजींनी शेतकरी नमो महासन्मान मध्ये आता 12,000 रुपये, 1 कोटी 15 लाख रुपये, 1 कोटी 15 लाख शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय घेतला आहे. काल आपण बघितलं असाल, एक युनिक आयडी आपण शेतकऱ्याला दिली. शेतकऱ्याला युनिक आयडी देताना 95 लाख शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकवर त्या ठिकाणी आपली नोंदणी केली. ॲग्रीस्टॅक म्हणजे शेतकऱ्यांना असा युनिक आयडी, ज्या आयडी मधनं शेतकऱ्यांना संपूर्ण योजना केंद्रापासून राज्यापर्यंत, कलेक्टर पासून तहसीलदार पर्यंत या सर्व योजना एका ॲग्रीस्टॅकच्या एका त्या ठिकाणी आयडीवर या ठिकाणी देण्यात येतात. आमच्या विभागीय आयुक्तांनी, आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी, आमच्या कृषी विभागाने, आमच्या ग्रामविकास विभागाने, सीओनी या ठिकाणी मोठं त्या ठिकाणी पाऊल उचललं आणि या जिल्ह्यातले सर्व, राज्यातले सर्व शेतकरी ॲग्रीस्टॅकवर येण्याकरता त्या ठिकाणी मोठं काम केलं.
तंत्रज्ञानाच्या माध्यमातून जगातील सर्वात आधुनिक चित्रपट महाराष्ट्रात बनणार. चित्रपट निर्मितीविषयी माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis काय म्हणाले ते ऐकूया.
मग अलीकडच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे, आपण इथे देखील लावून ठेवलेलं आहे, की कुठेही शूटिंग करून कुठलाही सीन दाखवता येतो, अशी आता टेक्नॉलॉजी आहे. या सगळ्या टेक्नॉलॉजीज म्हणजे जगातली जी सगळ्यात एक्सपेन्सिव्ह आणि टेक्नॉलॉजिकली सगळ्यात अहेड पुढची जी कुठली फिल्म आहे ती फिल्म देखील या ठिकाणी शूट करता येईल, इतकं ॲडव्हान्स अशा प्रकारचा स्टुडिओ हा प्राईम फोकस तयार करत आहे. आणि यासोबत अजून एक असाच MOU आपला गोदरेज सोबत झालेला आहे, जे एक त्यांची स्वतंत्र फिल्म सिटी पनवेलला तयार करता आहेत. जवळपास त्या ठिकाणी ते देखील 2000 कोटीचं इन्व्हेस्टमेंट करणार आहे आणि त्यातही जवळपास एवढ्याच लोकांना मोठ्या प्रमाणात जी काही रोजगार आहे तो रोजगार मिळणार आहे.
कुशल संघटक, दूरदर्शी नेतृत्व, अष्टपैलू व्यक्तिमत्व स्वर्गीय प्रमोदजी महाजन यांना पुण्यतिथी दिनी आपली बातमीच्या माध्यमातून विनम्र अभिवादन. महिलांच्या विकासाचा जीवनमार्ग प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचे यशस्वी 9 वर्ष. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून 1 मार्च 2025 पर्यंत 10.33 कोटी गॅस कनेक्शन वितरित. यामुळे महिलांच्या जीवनात झालेले बदल पुढीलप्रमाणे: ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात गॅस कनेक्शन पोहोचले, महिलांची चुलीच्या धुरापासून मुक्ती, महिलांच्या आरोग्यात सुधारणा, पर्यावरणपूरक उपक्रम, महिलांचे सक्षमीकरण. आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.